नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, एक अत्यंत महत्त्वाची बातमी व्हिडिओ जर आपण पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. राज्यातील दोन हजार पाच पूर्वीच्या टप्पा अनुदानावर कार्यरत असलेल्या सोळा हजार नऊशे शिक्षकांना जुनी निवृत्तीवेतन योजना लागू केल्यास येणाऱ्या आर्थिक भर भारासंदर्भात फेरपडताळणी करण्यासाठी शिक्षण आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली आणि शिक्षक आमदारांचा समावेश असलेली समिती स्थापन करण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी एका बैठकीत घेतला. विशेष शिक्षक पदनिर्मिती व जुन्या निवृत्तीवेतन योजनेसंदर्भात सह्याद्री अतिथीगृह येथे बैठक झाली. राज्यात दोन हजार पाच पूर्वीचा पूर्वी टप्पा अनुदानावर कार्यरत असलेल्या आणि दोन हजार दहा पूर्वी शंभर टक्के अनुदान असलेल्या सव्वीस हजार नऊशे शिक्षकांना जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याबाबत या बैठकीत नि-, चर्चा झाली. झाल्यानंतर समिती स्थापनेबाबत मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली.
शिक्षकांच्या जुन्या पेन्शन संदर्भात आता समिती स्थापन करण्यात आली आहे. सव्वीस हजार नऊशे शिक्षकांना जुनी पेन्शन लागू होण्याची शक्यता आहे. दोन हजार पाच ते दोन हजार दहा दरम्यान टप्पा अनुदानावर असलेल्या शिक्षकांना पेन्शन लागू होईल. समग्र शिक्षण आणि दिव्यांग एकात्मिक शिक्षण योजनेतील तीन हजार एकशे पाच शिक्षक सध्या नियमित सेवेमध्ये आहेत. केंद्र शाळेला एक विशेष शिक्षक नेमणार असल्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे.
अ, जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबतची आहे. राज्यातील एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी व नंतर लागलेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी मागणी राज्य सरकारी कर्मचारी बऱ्याच, अ, दिवसापासून करत आहे. परंतु केंद्र शासनाच्या धर्तीवर ज्या कर्मचाऱ्यांच्या पदासाठी एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जाहिरात निघाली असेल व निवड नंतर झाली असेल असे अशा सर्व कामगार कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू केल्यास किती आर्थिक भार पडू शकतो याची माहिती घेण्यासाठी आता शासन परिपत्रक निर्गमित, अ, होण्यास सुरुवात झाली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.